बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुका सार्वजनिक नवरात्रोत्सव येथे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येण्यासाठी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष कलमठ सरपंच संदिप मेस्त्री यांनी पाचशे एक नारळांचा नवस केला होता. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत निलेश राणे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सत्यनारायण महापूजेच्या दिवशी दुर्गादेवी चरणी पाचशे एक नारळ अर्पण करून संदीप मेस्त्री यांनी नवस फेडलाय. यावेळी सरचिटणीस संतोष पुजारे समीर प्रभुगावकर आनंद घाडी भाई काणेकर समर्थ कोरगावकर समीर ठाकूर सचिन आचरेकर अभिजित गुरव उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.